सरकार विरोधात मुंबईत कॉंग्रेसचे आंदोलन. गांधी कुटुंबावरील ईडी कारवाई विरोधात काँग्रेसचे आंदोलन. केंद्राकडून सरकारी यंत्रणांचा गैरवापर कॉंग्रेसचे आरोप होत असून मुंबईत विविध ठिकाणी कॉंग्रेसने केंद्राविरोधात आज आंदोलन केले आहे. मोदी सरकारने केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करत द्वेषपूर्ण भावनेतून व सूडबुद्धीने नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्राची मालमत्ता जप्तीसाठी सुरू असलेली कारवाई तसेच काँग्रेसच्या नेत्या खासदार सोनिया गांधी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी, अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे सह इतर ज्येष्ठ नेते मंडळीवर सत्तेचा दुरुपयोग करून चार्जशीट दाखल करण्याचा निर्णयाविरोधात काँग्रेसचे कार्यकर्त्यांमध्ये संतापाचं वातावरण असून देशभरातील ईडी कार्यालयाबाहेर आंदोलन केले जात आहेत. त्या आंदोलनामध्ये भाग घेणारे काँग्रेसचे वरिष्ठ नेते भाई जगताप, माणिकराव ठाकरे हे सर्व उपस्थित राहून केंद्राच्या विरोधात घोषणा देत होते.
विरोधकांना नामोहरण करणं हेच त्यांचे धंदे सुरू झाले आहे. अरे, तुमच्या दम असेल तर तुम्ही लोकशाही पद्धतीनं पुढे या. कशाला शासकीय यंत्रणेचा वापर करता? नहीं, ये सरकार में अगर दम है तो डेमोक्रेसी को लेकर लड़ना चाहिए, डेमोक्रेसी के पद्धत से लड़ना चाहिए. इस तरह की कार्रवाई करके विरोधियों को खत्म करने का काम, अगर अपना ये सरकार इनको काम करना है सरकार को तो विकास की काम करे. यहाँ पे एक रुपए का करप्शन नहीं हुआ है, जमीन वही के वही है, शेयर ट्रांसफर हुए. क्या सरकार का कोई लेना देना नहीं है इससे? सरकार को ये नहीं है, इसमें कुछ भी पुरावा एविडेंस इनके खिलाफ में नहीं है. ये जबरदस्ती इस तरह का माहौल बनाकर विरोधियों को दबाने के लिए और इस देश की डेमोक्रेसी खत्म करने के लिए, अरे इनमें दम है तो आए ना. इस तरह से कार्रवाई करके विरोधियों को खत्म करने से आप लोग इस देश को आगे नहीं बढ़ा सकते.
परेशान करने के लिए दिया, परेशान किया जा रहा है आपको, परेशान किया.
ये परेशान किया जा रहा है, ये पूरी तरह से साजिश है, ये रिवेंज पॉलिटिक्स है. ये हिंदुस्तान में कभी नहीं थी. इस तरह का माहौल देश में तैयार करके इन लोगों ने पूरा पूरा देश को बर्बाद करने के रास्ते पर लेके जा रहे हैं.
गांधी परिवार आणि काँग्रेस संपवण्याचा हा प्रयत्न आहे का?
अरे ये देखो, कोई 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 काँग्रेस को कोणी काँग्रेसला संपवू शकत नाही.
दो हज़ार बारह से मामला चल रहा है.
कोणी मायचा पैदा झालेला नाही काँग्रेसला संपवायला, कोणत्या पक्षाला संपवणं. परंतु सत्य सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता.
पण ज्या प्रकारे घोटाळे बाहेर काढले, आरोप केले जातात, ईडीची मदत घेतली जाते.
किती सत्ताधाऱ्यावर, किती भाजपच्या लोकांवर ईडी झाली, किती भाजपच्या लोकांवर सीबीआय झाला, किती मार्क प्रकारचे आरोप झाले, त्यावेळेस काय बिळात बसतात जाऊन मुंग गिळून का बसतात? आणि आज इथे कुठलाही भ्रष्टाचार नसताना शेअर ट्रान्सफर झाले फक्त एवढ्यावर आमच्या शीर्षस्थ नेत्यावर अशा प्रकारे सीबीआय आपला ईडीने कारवाई करणं म्हणजे यांना या देशामध्ये लोकशाही ना टिकू द्यायची नाही आहे. या देशामध्ये संविधानावर हा देश चालवायचा नाही आहे, दादागिरीवर, हुकुमशाहीवर हा देश चालवायचा आहे, हे मोदी सरकारची भूमिका आहे. ते संविधानिक रूपानं लोकशाही पद्धतीनं लढण्याची यांची कुवत नाही, लढण्याची हे लढू शकत नाही, म्हणून रिव्हेंज पॉलिटिक्स करून, दादागिरी करून अशा प्रकारे विरोधकांना नामोहरण करण्याना शासकीय यंत्रणेचा वापर करून करण्याचं काम सुरू आहे. म्हणून आम्ही आमची भूमिका आहे, लढू, आम्ही लढू आणि आमच्या नेत्यावर झालेल्या कारवाईसाठी आम्ही पुढेही रस्त्यावर उतरू, हा आमचा निर्धार आहे.
पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे.
लावू देत पोलिसांच्या भरोशावर, यांनी हे सरकारचं शस्त्र आहे ना, बाजूला करून लढावं. आणि तुम्ही जर तुम्हाला देश चालवायचा आहे तर लोकशाही पद्धतीने चालवा. विरोधकांना संपवून टाकणं, खतम करणं म्हणजे काय? या देशामध्ये काही प्रेसिडेंटल रूल आणायचा आहे का? या देशातलं संविधान संपवून टाकायचं आहे? या देशामध्ये मनुवाद मनुवाद विचार आणायचा आहे? काय करायचं आहे यांना?
वक्फ बोर्ड संदर्भात सुनावणी झाली आहे, कोर्टाने स्थगिती दिलेली आहे.
हे बघा, हे आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो. एखादा कायदा एखाद्या धर्माला नजरेपुढे ठेवून बदलायच्या भूमिकेतून आणि विभाजनाचं राजकारण करून अशा प्रकारचे कायदे आण आणणं हे चुकीचं आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे. खरं तर सर्व अशा प्रकारचे कायदे सर्वांना लागू करायला पाहिजे, सर्व रिलिजन्सना. एखाद्या आता अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केलेली भूमिका आहे, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने पण तेच मानलं की एखाद्या इतर धर्माच्या ठिकाणी दुसऱ्या धर्मांच्या लोकांना नेमता येतं का? ते करू शकतो का आपण? पण ते करू शकत नाही. फक्त आणि फक्त केवळ एका समुदायाला, एका रिलिजन्सला ध्रुवीकरणासाठी केलेले टार्गेट होता, हे सर्वोच्च न्यायालयाला पटलेलं आहे, म्हणून त्याला स्थगिती दिली आहे. मी त्यांचे आभार मानतो.
व्हिज्युअल घ्या, व्हिज्युअल घ्या फक्त आता.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.